MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
नाही, अजून काही बोलायचंय का तुम्हाला? कोणाला बोलायचंय का सविता ताई? मॅडम.
बोलू शकताय तुम्ही कधी, इथंच फक्त. Thank you, धन्यवाद. चालू होतं अजून यापुढे त्यांच्या मागण्यानुसार वेगवेगळ्या विषयावर व्यवस्थित काम सुरू राहील पालिकेतर्फे. आणि त्यांनी या सगळ्या उपोषणातून जे काही मुद्दे लक्षात आणून दिले, बरेचसे विभाग प्रमुख पण इथं आहेत. उद्या मी पर्सनली परत मिटिंग घेऊन सगळ्यांच्यापर्यंत त्यांचं म्हणणं पाठवून इथून पुढे व्यवस्थित कसं काम होईल त्याबद्दल आपण निश्चित हे करू. आणि त्यांनी उपोषण सोडून आमच्या सकारात्मक कामाचा एक हे दिलं त्याबद्दल त्यांचे आणि त्यांच्या अख्ख्या टीमचे एक मनापासून धन्यवाद. आणि आज मकर संक्रांतीच्या दिवशी, गोड बोलण्याच्या दिवशी चांगली गोड सुरुवात नव्यानं काम करायला आपली होईल. धन्यवाद.
शिरूर नगरपालिका मुख्यालयासमोर गेले तीन दिवस उपोषणाला बसलेले महबूब सय्यद यांनी आज उपोषण सोडलेलं आहे. आपल्या प्रमुख मागण्या काय होत्या आणि कोणत्या कोणत्या मागण्यांचा प्रशासनाने विचार केला?
एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार सव्वीस नुसार शिरूर नगर परिषदेने त्या गुन्ह्याबाबत त्या विले साहित्य भंगार साहित्य विल्हेवाट प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. त्याचबरोबर नगर परिषदेतील सफाई कामगारांना घरं मिळावीत ही मागणी आम्ही गेले दोन ते अडीच वर्षापासून करत होतो. त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर होणार आहे. ज्याप्रमाणे इतर विभागांच्या कर्मचाऱ्यांना घरं मिळत आहे मिळत आहेत मिळाली आहेत, तशीच शिरूर नगर परिषदेतील सफाई कर्मचाऱ्यांनाही लवकर घरे मिळणार आहेत. त्याचबरोबर
बारा ते तेरा आपल्या प्रामुख्याने मागण्या होत्या, त्यामध्ये स्वच्छता निरीक्षक यांच्या बाबतीत सर्वात जास्त आपली आग्रहाची कारवाईची मागणी होती, याबद्दल आपल्याला काय प्रशासन आव्हान
शिरूर नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी आमचे जे घनकचरा व्यवस्थापन, ई टेंडरिंग आणि शास्त्रोक्त या तिन्ही विषयाबाबत स्वच्छता निरीक्षकाला नोटिसा बजावलेल्या आहेत आणि त्याचा खुलासा घेऊन त्याच्यावर कारवाई करायचं आश्वासन दिले आहे.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.